यूं तो हम तुम मिलने को मिलते रहे, पर क्यों आज ऐसा लगा कोई मिल गया, कोई मिल गया.
काय मंडळी, साडी कशी वाटली? एक नंबर ना? एकदम सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे फॅन्सीमध्ये. त्याचे कलर सुद्धा खूप छान छान आहेत. कलर सुद्धा बघू शकता. वाईन कलर आहे, red colour, brown colour, bottle green colour, blue purple colour. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे फॅन्सीमध्ये. तर ही व्हरायटी पाहिजे असेल तर Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. तर याची बॉर्डर सुद्धा बघू शकता साडीची, किती सुंदर अशी बॉर्डर आहे. पूर्ण डायमंडची बॉर्डर आहे. पदर सुद्धा भरलेला आहे.
असं मग बोला, ही दिसते ती बॉडी तुला.
तर ही व्हरायटी आपल्याला तिन्ही ब्रांचवर अवेलेबल मिळणार आहे. आपली पहिली ब्रांच छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल. दुसरी ब्रांच.